चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. मी मधुरा कापसे जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi च्या SSC आणि रेल्वे भरतीच्या यूट्यूब चॅनलवर. हॅलो ज्ञानेश्वर, कार्तिक, सोनाली, संभाजी, सानिका, गणेश, अविनाश, पल्लवी, विशाल, विजय, कल्याणी, निवेश, सुवर्णा, नरू, प्रवीण, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पटकन लेक्चरला लाईक करून घ्यायचंय. गुड इव्हिनिंग प्रतीक, अभिजित, साक्षी, राजेंद्र, स्वप्नील, सुनील, सँडी. तो तासा पण झालाच आहे मला. हॅलो राम. ठीक आहे, आज आपण जो PYQचा पेपर पाहणार आहोत तो आहे 5 सप्टेंबर 2018. तर 5 सप्टेंबर 2018च्या पेपरमधले बुद्धिमत्ताचे प्रश्न आणि त्या प्रश्नांचं विश्लेषण यांना करूयात सुरुवात. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी केलं असेल लाईक. आवाज कमी येत आहे, आवाज येतोय का नाही तेवढं सांगा फक्त मला. करूयात का? चला, आजचा पहिला प्रश्न. रेषा MN वर आरसा ठेवल्यानंतर खालील आकृतीचे प्रतिबिंब कसं दिसेल? 4 ऑप्शन आहे बघा. आरशातील प्रतिमेवर प्रश्न विचारले गेलेत. हळूहळू आपण जरा लेवल वाढवूयात. आता 2018चे पेपर संपू द्या, त्यानंतर मी पाहते इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, हिंदीमध्ये पेपर असेल तर मी ट्रान्सलेट करून आणेल तुमच्यासाठी. ठीक आहे, पण फक्त तुम्हाला करायचंय सेशनला लाईक, कमेंट, शेअर, 3 गोष्टी.
आता काय होतं, एक या बाजूला रंगवलंय, या बाजूला रंगवलंय, हे दोन्ही बाजूंना रंगवलेले आहेत, तर सी आणि डी तर अशीच चुकली. ही आकृती जशीच्या तशी आहे तर ही पण चुकली, म्हणून उत्तर काय झालं, पर्याय क्रमांक दुसरं, उजव्याचं डावं होतं, डावीची उजवी बाजू होऊन जाते, म्हणून बी उत्तर झालं. त्यानंतरच्या पुढच्या प्रश्नामध्ये वळूयात. विधानं दिले आहेत, सर्व द्रव पदार्थ स्वच्छ आहे आणि सर्व स्वच्छ रसायन आहेत. निष्कर्ष दिलाय, काही रसायन द्रव्य आहेत, काही स्वच्छ द्रव पदार्थ आहेत. <clears throat> केवळ निष्कर्ष दोन तर्कसंगत आहे, दोन्ही निष्कर्ष तर्कसंगत आहे, एकही निष्कर्ष तर्कसंगत नाही, केवळ निष्कर्ष एक तर्कसंगत आहे. हिंदीमध्ये आहे, बरं मी त्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट करून टाकते मग. टेन्शन नका घेऊ, आता तुमच्यासाठी एवढं केलंच आहे तर थोडीशी अजून एक्स्ट्रा मेहनत करून घेईल. <clears throat> सर्व द्रव पदार्थ स्वच्छ आहे, सर्व द्रव पदार्थ स्वच्छ आहे आणि सर्व स्वच्छ रसायने आहेत. काही रसायने द्रव आहे का? आहे. काही स्वच्छ द्रव आहेत का? आहेत. काय झालं, दोन्हीही निष्कर्ष बरोबर झाले, म्हणून उत्तर काय झालं, दोन्ही निष्कर्ष तर्कसंगत आहे. पर्याय क्रमांक दुसराच योग्य झाला. पुन्हा गुड इव्हिनिंग आशा, तेजू, व्यंकटेश. <clears throat> पुढच्या प्रश्नाकडे बघा. खालील शृंखलेतील पुढचे अक्षर कोणते आहे? Q W T Y. S T U V W X Y Z A 8 ने पुढे. B C D E F G H 7 ने पुढे. I J K L M N 6 ने पुढे. O P Q R S 5 ने पुढे. एसच्या पुढे 4. T U V W. उत्तर काय झालं पुन्हा आपलं? पर्याय क्रमांक दुसरा डब्ल्यू. पद कितीने पुढे चाललंय क्रमागत? 8 ने, 7 ने, 6 ने, 5 ने, 4 ने, पुढे 3 ने येणार, म्हणून उत्तर पर्याय दुसरा झालं. गुड इव्हनिंग ऋतुजा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात चला. <clears throat> Sunil आणि मनोहर कॅरम खेळत आहेत. जर सुनील उत्तर पूर्व दिशेला तोंड करून बसला आहे तर त्याचा प्रतिस्पर्धी मनोहरचं तोंड कोणत्या दिशेला आहे? दक्षिण पश्चिम, उत्तर पश्चिम, दक्षिण पूर्व, उत्तर पूर्व. प्रश्नाचं उत्तर नीट वाचा. नमस्कार प्रताप, गुड इव्हनिंग अर्णव. <clears throat> उत्तर, पूर्व, दक्षिण, पश्चिम. सुनील आणि मनोहर कॅरम खेळतात म्हणजे ते समोरासमोर बसले आहेत. सुनील उत्तर आणि पूर्व दिशेला तोंड करून बसला, इथे आहे सुनीलचं तोंड. ते दोघं समोर बसले असणार म्हणजे मनोहर कुठे बसला असणार? दक्षिण पश्चिम किंवा पश्चिम दक्षिण, जे काही विचार सांगितलं असेल तुम्हाला, म्हणून पर्याय पहिला झाला. बघा समोरासमोर बसलेले आहेत, लक्ष द्यायचं. सुनीलचं तोंड इथे आहे, <clears throat> बरोबर आहे. सुनील कुठे बसला असेल मी सांगते तुम्हाला, बघा. ठीक आहे, आता हे राहू द्या, पण जेव्हा ते बसले असणार ना ते असे बसलेले असणार. सुनीलचं तोंड कुठे आहे? सुनीलचं तोंड उत्तर पूर्वेला, इथे बसला असेल सुनील आणि इथे बसला असेल मनोहर. कारण त्यांची तोंड या दिशेला आहेत. आता फक्त मी तुम्हाला डायग्राम नुसार हे सांगितलं तर हे लक्षात ठेवा, पण ते असे बसलेले असतात. तो जरी बसला असेल उत्तर पूर्वेला तरी त्याचं तोंड असेल दक्षिण पश्चिमेला, हा जरी दक्षिण पश्चिमेला बसला असेल तरी याचं तोंड असेल उत्तर पूर्वेला. एक बसणं आणि त्यांचं तोंड हे कुठल्या दिशेला आहे, असे दोन वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, <clears throat> लक्षात असू द्या. दिलेल्या शृंखलेतील पुढचं पद शोधा. 2R 9U 16X प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे 22B 23B 23A 20A. 2 9 16, 2 आणि 7 9, 9 आणि 7 16, 16 आणि 7 23. R S T U V W X Y Z A, प्रत्येक पद 3 ने पुढे चाललंय, म्हणून उत्तर काय झालं 23A, पर्याय क्रमांक झाला तिसरा. त्याचेच तर PYQ घेत आहोत संग्राम आपण. 5 सप्टेंबर 2018 जो पेपर झाला होता ना तो पेपर घेतेय मी आता, रेल्वेचाच. प्रश्न आकृती आहे, उत्तर आकृती दिलेली आहे आणि पुन्हा प्रश्न आकृती उत्तर आकृती विचारली आहे. तुम्हाला 4 ऑप्शन्स दिलेले आहेत. गुड इव्हिनिंग पौर्णिमा, सेशन लाईक करून घ्यायचंय. अगो बाई नाना पाटेकर आले.
हे वर्तुळ या चौकोनात आलं म्हणजे हे वर्तुळ या त्रिकोणामध्ये येणार आणि आकृती सी सारखी दिसणार. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. चला, सौंदर्य हे पाहणाऱ्याच्या डोळ्यात सामावलेलं असतं. निष्कर्ष, काही लोकांना काही व्यक्ती सुंदर वाटतात, काही लोकांना काही व्यक्ती सुंदर वाटत नाही. केवळ एक तर्कसंगत आहे, केवळ दोन तर्कसंगत आहे, एक आणि दोन दोन्ही तर्कसंगत आहे, एक आणि दोन यापैकी एकही तर्कसंगत नाही. बघा, सौंदर्य पाहणाऱ्यांना डोळ्यात म्हणजे सौंदर्य हे पाहणाऱ्यांच्या डोळ्यामध्ये असतं, बरोबर आहे. मग काहींना त्या व्यक्ती सुंदर वाटतात आणि काहींना त्या व्यक्ती सुंदर वाटत नाही. हे दोन्ही पण काय झाले? तर्कसंगत झाले. निष्कर्ष. व्हेरी गुड, <clears throat> हुशार झाले ना तुम्ही लोक. एक्सने त्याचा मित्र झेड याला एक चित्र दाखवले आणि म्हणाला, हा माझ्या पत्नीच्या मुलीच्या पतीचा मुलगा आहे. तर चित्रातील व्यक्ती एक्सचा किंवा ची कोण आहे? नातू, नात, सासरा, काका. एक्सने त्याचा मित्र झेडला एक चित्र दाखवलं आणि काय म्हणाला, हा माझ्या, माझ्या म्हणजे कोणाच्या? एक्सच्या, माझ्या पत्नीच्या मुलीच्या पतीचा मुलगा आहे. तर चित्रातील व्यक्ती एक्सची कोण? आपल्या पत्नीची मुलगी म्हणजे एक्सची मुलगी, बरोबर आहे. आपल्या मुलीचा पती आणि त्याचा मुलगा म्हणजे आपल्या मुलीचा मुलगा. आपल्या मुलीचा मुलगा आपला कोण होतो? नातू होतो. म्हणजे उत्तर काय झालं? पर्याय पहिला झाला नातूच. <clears throat> पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. चला, नात आणि नातू मध्ये इथे बघा मुलगा म्हटलं आहे म्हणून नातू येणार, नात नाही येणार. जर मुलगी म्हटलं असतं तर नात आली असती. <clears throat> विधानं दिलीत, काही स्कूटर वाहने असतात आणि सर्व वाहने जलद असतात. निष्कर्ष सांगितलाय, काही स्कूटर जलद असतात, सर्व जलद गोष्टी वाहने असतात. फक्त निष्कर्ष दोन तर्कसंगत आहे, सर्व निष्कर्ष तर्कसंगत आहे, फक्त निष्कर्ष एक तर्कसंगत आहे, कोणतेही निष्कर्ष तर्कसंगत नाही. <clears throat> सेमच असतो तृप्ती. एक आलं तुमचं उत्तर, सॉल्व केलं. काही स्कूटर वाहने आहेत आणि सर्व वाहने जलद आहेत. काही स्कूटर जलद आहेत का? होय, बघा स्कूटर आणि जलदचा काही भाग कॉमन. सर्व जलद गोष्टी वाहने आहेत का? नाहीत. यावरनं उत्तर काय झालं? फक्त निष्कर्ष एक तर्कसंगत. व्हेरी गुड, स्पीड छान आहे, अभ्यास चांगला होतोय वाटतं. पुढच्या प्रश्नावर जाऊयात. खालील शृंखलेतील पुढचं पद ओळखा. ऑप्शन सांगितलंय 6, 12, 9, 10. 4 बी 6 सी 5 डी 7 ई. हे तर क्रमाने आहे. बी नंतर सी, सी नंतर डी, डी नंतर ई. बरं, 4 आणि 2 6 असं होत नाही. ठीक आहे. 4 आणि 1 5, 5 आणि 1 6, इथे पण 6 आणि 1 7. उत्तर काय झालं आपलं? 6. पर्याय पहिला. कशाला 9? 2 2 ने पुढे नाही चाललंय बाळांनो. मग 4 आणि 2 6 आणि वजा 1 परत 2 परत वजा 1 असं केलं तर चालेल. आजकाल मराठी भाषेत पण पेपर होत आहेत, टेन्शन घेऊ नका. पुढचा प्रश्न, गटात न बसणारा पर्याय शोधा. क्वेश्चन मराठीत पण आहे. 50 लाईक कंप्लीट करून घ्यायचे आहेत पटकन. 31 लाईक झालेत. NTPC exam जून मध्ये होईल ना? स्लो चाललोय प्रतीक. डी वेगळं आहे नक्की? बरं ठीक आहे, पाहूयात आता. ही बघा, हा माझा बाण आहे बरं. हा बघा, हा असा बाण, हा असा जाणार, हा असा जाणार, बरोबर? तो असाच जायला पाहिजे. हे चुकलं, हुशार झाले पुन्हा. उत्तर आहे बी, कारण बी मध्ये दिला आहे डी, म्हणून उत्तर झालं पर्याय दुसरं की डी वेगळं चाललंय, त्याचं दिशा बदलली. पुढच्या प्रश्नावर, सायंकाळचे 6:51 वाजले असताना तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये तयार होणाऱ्या दोन कोनांमधील लहान कोनांचं माप किती असेल? 100.5 अंश, 101 अंश, 100 अंश, 101.5 अंश. तसं तर नाही राजेंद्र, पण बेसिक क्लिअर करायचं असेल तर पोलीस भरतीच्या लेक्चरला या. हे रेल्वेचं आहे. सेंट्रलच्या लेवलचे एक्झाम्स थोडेसे वेगळे असतात, एक्झाम्पल्स थोडेसे, टॉपिक जरी सेम असले तरी पण. 101 चुकलं परी. बघा फॉर्म्युला काय वापरतो आपण? 11 m/2 वजा 30 h. आता आपल्याला मिनिटं किती दिली आहेत? 51. आणि आपल्याला तास किती दिलेले आहेत? 6. 51 1 51, उरले 5, 51 5, सॉरी 11 5 55, 55 आणि काहीतरी गडबडलं रे, हा 56 झाले, तरीच म्हटलं.
भागिले 2 वजा 30 गुणिले 6. बरं, बे के नाही, बे दुने 4, मग बे आठी 16, 0 आणि 0.5 वजा 180. 280.5 मधनं 180 गेल्यावर उत्तर किती येतं? 100.5. म्हणजे 6 वाजून 51 मिनिटाला किती अंशाचा कोन येतो? 100.5 अंश मापाचा कोन येतो. कसं काय उत्तर 100 काढलं? पॉइंट मध्ये उत्तर येणार हे तर कन्फर्म होतं. मग पर्याय 1 आहे का 4 एवढंच पाहायचं होतं आपल्याला. सांगते मी स्वप्नाली. फॉर्म्युला वापरायचा, मिनिटाच्या जागी मिनिट टाका, 51 51 1 51, उरले 5, परत 51 51 1 51 आणि 5 झाले 56, याला भाग लावला, बे चोक 4 दुने 8, उरला 1, 16, 8 दुने 16, मग 0 येणार, पॉईंट घेतला, मग 0 आलं 10, मग 5, 280.5 वजा 180, उत्तर आलं 100.5 अंशाचा कोन. चुका चुका, सोपं सोपं चुका. हा, पुढचा प्रश्न, जर AGE हे सांकेतिक भाषेत EKI असे लिहितात तर PACE हे सांकेतिक भाषेत कसं लिहावं? पुन्हा 4 ऑप्शन दिलेले आहेत. AGE चा संकेत काय आहे? EKI. A B C D E G H I J K E F G H I. प्रत्येक पद 4 4 ने पुढे चालले. मग इथे P Q R S T A B C D E C D E F G E F G H I. उत्तर काय झालं? TEGI आहे का? आहे. पर्याय 4 मध्ये प्रत्येक वर्ण हा 4 4 ने पुढे चालला होता म्हणून उत्तर ते आलं. खालीलपैकी कोणता पर्याय प्रश्नातील आकृतीशी जवळपास समान आहे? प्रश्न आकृती आहे तुम्हाला आणि जशीच्या ती जी आकृती आहे ना ती आकृती कोणासारखी तुम्हाला दिसती अजून ते पाहिजे. छान आहे स्वप्नाली. आता 4 ऑप्शन्स आहेत. ठीक आहे, बघा आता नीट. 1 2 3 4, चारच भाग आहेत बरोबर. वरती टोक आहे, जिथे मोठा भाग आहे तिथे टोक आहे, इथे नाही. पुन्हा इथे छोट्या भागाला टोक आलं, इथे हे टोक जॉईंट केलेलं नाही पण तरी ते चालू शकतं. ठीक आहे, आणि तिथे तर नाहीच नाही, म्हणजे चालू शकणारं उत्तर कुठलं झालं? सी. सी म्हणजे उत्तर झालं डी. डिक्टो जसंच्या तसं पाहिजे असेल तर बघा छोटा भाग इथे ए, इथे बघा हा छोटा भाग आहे, हा मोठा आहे, या मोठ्या भागाला इथे टोक आहे, इथे नाहीये. इथे छोट्या भागाला टोक दिलं, इथे मोठ्या भागाला टोक आहे, इथे पण छोट्या भागाला टोक आहे, म्हणून ते डी पण चुकलं. म्हणून उत्तर काय उरलं फक्त सी. सी कुठे आहे? डी मध्ये, म्हणून उत्तर काय झालं? पर्याय चौथा. परीक्षेमध्ये हे असे जंबल व्हाल तुम्ही, तसं होऊ नका.
सेम आहे. ठीक आहे, प्रश्न आकृती आहे, उत्तर आकृती विचारलेली आहे तुम्हाला. सेम जसंच्या तसं कुठे दिसेल बघा तुम्हाला, थोडंफार चेंजेस करून. पाण्यातील प्रतिमा आहे, हे काय आहे माहितीये? पाण्यातील प्रतिबिंब किंवा आरसा खाली ठेवला असणार, दोन पैकी एक. आता ही जी आकृती आहे ती आहे अशी. हिला जर मी पाण्यात पाहिलं तर ती मला आकृती दिसणार अशी, ती आहे डी मध्ये, म्हणून पर्याय येणार दुसरा, बी म्हणजे डी. हा, डायग्राम उलटी करायची. Very good. माझी बॅच फक्त पोलीस भरतीची आहे संग्राम, बाकी दुसरी कुठलीच नाहीये. पुढचा प्रश्न घ्या. आकृती दिली आहे, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती विचारली आहे. आता मात्र तुम्हाला सांगा, बॅच नाही अनिल. बरं सांगते मी, जागृत. बघा, 1 2 3, 3 रेषा, 1 2 3, 3 रेषा, 1 2 3 रेषा. इथे एकच रेष आहे, हे दोन किरण आहे. इथे 1 2 3 रेषा आहेत, इथे तर दोनच रेषा आहेत, इथे पण दोनच रेषा आहेत. म्हणून उत्तर काय झालं आपलं? बी. बी म्हणजे डी, कारण बी हा ऑप्शन डी मध्ये दिला. प्रश्न आकृती उत्तर आकृती विचारली होती है ना. प्रत्येकाकडे 3 3 3 3 3 रेषा होत्या, 3 रेषा असणारा पर्याय, सॉरी पर्याय दुसरा झाला जो होता डी मध्ये. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्वतःच्या आयुष्याचे बलिदान देणारे अनेक थोर लोक आहेत. गृहीतक. स्वातंत्र्यासाठी एखाद्याला मरावे लागते. आपल्याला एकदाच आयुष्य लाभते. केवळ गृहीतक 2 अंतर्निहित आहे, केवळ गृहीतक 1 अंतर्निहित आहे. 1 आणि 2 दोन्हीही गृहीतक अंतर्निहित आहेत, गृहीतक 1 आणि 2 दोन्हीही अंतर्निहित नाहीत. आता ऑफकोर्स दोन्ही पण नाही, तुम्हाला माहित आहे. स्वातंत्र्यासाठी एकदा एखाद्याला मरावंच लागतं असं काही कंपल्सरी नाही, आणि आपल्याला एकदाच आयुष्य लाभतं हे पण आपण सांगू शकत नाही. उत्तर काय येणार? 1 आणि 2 दोन्हीही गृहीत अंतर्निहित नाहीत. काही उत्तर देऊ नका. काय काय पण सांगता यार. लाईक करून घ्या सेशनला पटकन.
खालील आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत? 11, 7, 8, 6. एकदा मी चेक करते विजय आणि सांगते तुम्हाला. ते आपल्याला माहित आहे का निश्चितपणे की लाईफ एकदाच आहे आपल्याला? ते नाही ना गणेश, माहित नाही आपल्याला किती लाईफ भेटणार आहे. कोणी म्हणतं 7 जन्म आहे, कोणी म्हणतं एकच जन्म आहे, कोणी म्हणतं 7 जन्म आहे पण ते वेगळ्या स्वरूपामध्ये असतील, कोणी म्हणतं अजून जेवढे पण याच्यावर प्राणी आहेत काही, जेवढे पण काही सजीव आहेत तेवढे आपल्याला जीव असतील, काहीच निश्चित नाही. बरं, त्रिकोणांची संख्या म्हटले छोटे छोटे त्रिकोण मोजा, 1 2 3 4 5 6, हे झाले 6. बघा हे 2चा मिळून झाला 7, हा असा अर्धा जर मोजला तर तो झाला 8, हा अर्धा जर मोजला तर तो झाला 9, हा मोठा असा जर मोजला तर तो झाला 10 आणि हा अर्धा जर मोजला तर तो झाला 11. म्हणून एकूण त्रिकोणांची संख्या किती झाली आहे? 11. Very good. ज्यांचं 8 आलंय त्यांनी हे 1 2 3 आणि हे 4 असे, म्हणजे ती कुठले तरी 3 मोजले नाही तुम्ही, ते अर्धे अर्धे, हा अर्धा, हा अर्धा आणि हा अर्धा, असे 3 नाही मोजले, म्हणून तुमचं उत्तर 8च आलं. Thank you Vijay. बरं, तलाठी भरतीची बॅच घेऊयात आपण. खालील शब्दासाठी सर्वाधिक योग्य वेन आकृती निवडा. अरे शब्दच नाही माहिती कुठला दिला. ठीक आहे घ्या, इथे पण शब्दच नाही दिला. अरे ऑप्शन इथे बटन, पेन, शर्ट, पॅन्ट, काहीतरी गडबड आहे. बटन, पेन, शर्ट, पॅन्ट नका घेऊ, मी सांगते. बटन, पेन, शर्ट, काहीतरी गडबड आहे त्या प्रश्नातच. <laughs> अरे प्रश्न प्रश्न आहे बाबा, काय सांगता. शर्टाला बटन, पेन वेगळं, हो ना. शर्टाला बटन असतं पण पेन हा घटक वेगळा असतो, म्हणून तुमचं उत्तर काय यायला पाहिजे? पर्याय पहिला तुम्ही म्हणाल मॅडम शर्टाला पेन पण असतो, काहींच्याच असतो, पण सगळ्यांच्या शर्टाला बटन हे मात्र कंपल्सरी असतं. आजचा शेवटचा प्रश्न आहे, सर्व प्राण्यांमध्ये पेंग्विन हे सर्वाधिक मैत्रीपूर्ण आहेत. निष्कर्ष, इतर कोणताही प्राणी मैत्रीपूर्ण नाही. पेंग्विनला मानवाकडून खूप प्रेम मिळतं. दोन्ही निष्कर्ष तर्कसंगत आहेत, केवळ निष्कर्ष 1 तर्कसंगत आहेत, केवळ निष्कर्ष 2 तर्कसंगत आहे, 1 आणि 2 यापैकी एकही तर्कसंगत नाही. पेंग्विन हे सर्वाधिक मैत्रीपूर्ण आहे याचा अर्थ इतर कोणताही प्राणी मैत्रीपूर्ण नाही असा होत नाही, आणि पेंग्विनला मानवाकडून खूप प्रेम मिळतं हे पण माहित नाही. म्हणजे उत्तर काय येणार? 1 आणि 2 यापैकी एकही निष्कर्ष तर्कसंगत नाही.
बघा कुठला पेपर होता आपला आजचा, 5 सप्टेंबर 2018चा पेपर. त्यामधले जवळजवळ 22 ते 25 प्रश्न आज आपण घेतलेत. ठीक आहे, एक प्रश्न गेला म्हणा आपला तो, पण काही हरकत नाही. काय असेल तर मी तुम्हाला नंतर सांगून देईल. उद्या पुढचा पेपर असेल. असेच जर लेक्चर हवे असतील, आवडत असतील तर आपल्या लेक्चरला लाईक करत चला, लेक्चरला शेअर करत चला. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि दररोज 4च्या लेक्चरला येत चला. आज 50ही लाईक नाही झाले, तुम्ही 82च्या वर 90 पर्यंत गेले होते, पण तुम्ही लाईकच नाही केले. बरं, असं काही नाही की प्रश्न खूप येतात आणि मी फक्त 15च क्वेश्चन घेते, 22 क्वेश्चन घेतले मी आज नरू. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं, प्रश्न मला जेवढे दिसतील मी तेवढेच घेणार. आकृत्यांचे प्रश्न, ज्या बारीक सारीक आकृती असतात त्या दिसत नाहीत. काही वेळेला टायपिंग मिस्टेक असते पेपरामध्ये, ती पण मला कळत नाही, मग त्याच्यामुळे प्रश्न फार फार तर कमी होऊन जातात. पण 33 प्रश्न येतात असं मी सांगितलं नाहीये कधीच. मला तर नाही वाटत माझ्या तोंडून 33 असा आकडा निघाला असेल. त्यामुळे माझ्याशी खोटं बोलताना जरा 5-6 वेळा स्वतः चेक करत चला की मी खरं खोटं बोलू की नको. ठीक आहे, चला bye bye, take care, have a great day. भेटूयात उद्या. तुमची माहिती पण काय असेल ते सांगून देते, उद्या किती मार्क घ्यायचे ते. आज लवकर झाला कारण प्रश्न सोपे होते आणि तुम्ही उत्तरं फास्ट दिली, त्या हिशोबाने एक्सप्लेन करायला जास्त गोष्टी नव्हत्या आज. चलो.